The police time, सतत आपल्या सेवेत चोवीस तास.
नमस्कार, माझे नाव राणी विजयकुमार वटकर आहे. मी घरात आम्ही दोन दोन लेकरं आणि मी नवरा बायको चार चौघं राहतो. संध्याकाळी रात्रीच्या तीनच्या सुमारास मला आमच्या दिराने कॉल केले, अचानक असं दुकानाला आ- आग लागली राणी आणि तू लवकर ये म्हणले. घरी माझे मिस्टर नव्हते, कामाला गेलते. दोन, एक मुलगा आणि एक मुलगी आणि मी, आम्ही तिघच होतो घरी. लगेच मुलगा म्हणला, चल मम्मी दुकानाला आग लागले म्हणून लगेच गाडीवर बसून लगेच मला दुकान स्थळी आणला. तोपर्यंत सगळं पूर्ण जाऊन असं खाक झालतं. सगळ्या गल्लीतले लोक, आमचे धीरा वगैरे सगळेजण ते सगळं काढण्याचा प्रयत्न केले, तरी पण ते काढता येत नव्हतं. आग भरपूर होतं मधी. कमीत कमी माझं दहा नऊ ते दहा लाखापर्यंत माल होतं मधी. पण तरी पण अ, गावातले लोक एक चार पाच पोरं येऊन सगळे ते पत्रे वगैरे काढून सगळं विझवण्याचा प्रयत्न केले. दुकानच्या बाजूला एक विहीर होतं, तिथं मोटर वगैरे सोडून त्यांनी पाईपानं पाणी मारण्याचा प्रयत्न करून ते सगळं पूर्ण आग विझवण्यात आलं. तरी पण मला हे हे झालेलं मला खूप वाईट वाटतंय सर. मी खूप कष्टाने केले ते सगळे. हे असं व्हायला नाही पाहिजे होतं, एवढंच म्हणायचंय मला.
आता तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी काय सर, मी खूप कष्टाने कमवले होते, असं व्हायला नाही पाहिजे होतं. ते कोण गेलं ते पण माहित नाही. शॉर्ट सर्किट तर होऊ शकत नाही सर. ते सगळं आम्ही तसं बंदिस्त केलतो. ते आम्ही कुणाचं नाव घेऊ पण शकत नाही. गाव लेवलला राहतो आम्ही, कुणाचं हातात पण नको, कुणाचं नाव पण घेत नाही. आता ते कसं झालं मला पण काय माहित नाही. आता काय शासनाकडून तुमच्याकडून काय भेटते बघा, तेवढं तुम्ही देण्याचा प्रयत्न करा, तेवढंच मी बोलू इच्छिते सर.
तुम्ही दुकान किती दिवसापासून चालते तुमचं हे?
कमीत कमी दहा ते बारा वर्षापासून माझं दुकान आहे सर. आधी छोटं होतं, हे पुढचं रोड झाल्यामुळं ते माझं दुकान खाली पडलं. पावसाचं पाणी मध्ये शिरून त्यावेळेस पण माझं सतरा ऐंशी हजार नुकसान झालं. मग नंतर ना गावातले म्हणले ते नैसर्गिक आट आहे, ते काय तू जीवाला लावून घेऊ नको. तरी पण आमचे सासरे, धीर, नवरा वगैरे थोडे पैसे वगैरे देऊन आम्ही सगळं दुकान बांधकाम केलं सर. करून पण सामान्य झालं नाही. गावच्या यात्रेच्या पुढे आम्ही दुकान बांधकाम केलं, लाख दीड लाख रुपये खर्च करून. परत नंतर आम्ही चार पाच कपाट, एकूण एक कपाटापासून ते माझे बारा कपाट आहेत सध्या दुकानात. माझं खूप मोठं दुकान आहे सर. धोत्री गावातच मोठं दुकान आहे सर. सगळे बाकी छोटे छोटे दुकान आहेत सगळे.
आणि माझा गिराक एवढं छान बसतंय सर. पूर्ण आपले कारखान्याचे, परत ते शोलाचे सगळे मुलं सर माझ्या अंडरवेटसाठी बनेने सगळं सर मी ए टू झेड वस्तू इथं ठेवलेलं आहे सर.
आम्ही इथे येऊन अ, चौकशी केली असता तुम्ही आशा वर्कर आहात म्हणून बी माहिती मिळाली आहे.
हो सर, हे लागून पण एक वर्ष झालं सर, ते पण करते सर मी काम.
आणि तुमची काही आशा वर्करची काही फायली आणि कागदपत्रे बी होती म्हणून असं समजलं.
पूर्ण पूर्ण सर, मी आता एक दुकान मजबूत झाले म्हणून सर पूर्ण कागदपत्र सर, दुकानचं शॉपिंग लायसन आहे सर. माझे वैयक्तिक सगळे बचत गटाचे कागदपत्र आहेत, आशाचे सगळे जे कागदपत्र सगळे मी दुकान चांगले झाले सर. एक महिना झाला सर, मी ग्रामसंघाचे कमीत कमी साठ हजार रुपये वस्तू आणले सर. कपाट आणले, टेबल आणले, सहा खुर्च्या आहेत, ते सगळं पावत्या आहेत माझ्याकडे, बिल आहे सर, सगळं आतमध्ये होतं सर. ते सगळं ते सुद्धा जाऊन गेले सर. एक वस्तू पण माझ्याकडे शिल्लक नाही सर. आता बघा म्हणजे एक आता सुई तुकडा पण तिथे भेटणार नाही सर तुम्हाला, तेवढं सगळं तुटून गेलं सर सगळं.
आता मागणी काय तुमची?
मागणी सर तुमच्याकडून काय म्हणजे आता तुम्ही समजून काय द्यायचं ते द्या सर. कमीत कमी माझ्या दहा बारा लाखाच्या पुढंच आहे सर. ते मी काय मागू सर, ते मला कळूच लागलं नाही सर. ते खूप वाईट परिस्थिती घडलेली आहे सर आमच्यासोबत.
नमस्कार, मी धोत्री गावचा सरपंच संजीव पाटील. काल अ, रात्री अचानक अ, अ, इथं राणी विजयकुमार होटकर यांच्या दुकानाला, कापडा कापडाच्या दुकानाला आग लागली. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. प्रशासन एवढंच म्हणायचं आहे की प्रशासनाकडून काहीतरी मदत अ, ह्या कुटुंबाला मिळावं. त्यांच्या मागं लहान दोन लेकरं आहेत, पोरे पोरगा आणि पोरगी, त्यांना कुठल्या कुठल्या तरी प्रकारचं एक आर्थिक सहाय्य मिळावं, सरकारकडनं मदत मिळावं, हेच अ, आमच्या ग ग्रामस्थाच्या वतीनं आणि आमच्या वतीनं सगळ्याकडं अपेक्षा व्यक्त करतो. दानशूर व्यक्तीकडनं पण मदतीचा हात मिळावं हेच आमच्याकडून अ, मागणी आहे. नमस्कार.
अ, मी लिंबण्णा मी Limbanna Totappa Vanmane, retire D Y S P. रात्री रात्री रात्रीच्या वेळी दोन वाजता अ, राणी विजयकुमार होटकर यांच्या कपड्याच्या दुकानाला अचानक आग लागलेली आहे. त्यावेळेस सर्व गावकऱ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, आटोक्यात आलेलं नाही. दुकानातले स कपडे, पैसे आणि क- पावत्या गित्या सगळं जळून नुकसान झालेलं आहे. जवळजवळ दीड ती चा शेड आणि हे नुकसान झालेलं आहे. ते नुकसान भरपाई शासनातर्फे मिळून मिळालं तर फार चांगलं आहे. आणि कोण आर्थिक सहाय्य करणारे गरीब आहेत, त्याचे दोन लहान मुलं आहेत, ते मदत मिळालं तर फार चांगलं होईल.